राज्यातील महानगरपालिका निवडणुकांमध्ये मतदार याद्यांवरून मोठा वादंग पेटला आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई सर्वत्र प्रारूप मतदार याद्यांमध्ये मोठे गोंधळ झाल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला होता आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मुंबईत तर स्वतः मुंबई महापालिकेनेच मान्य केलं की मतदार यादीत 11 लाख दुबार नावे आहेत. अनेक प्रभागांमध्ये मतदारांची नावे एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात हलवली गेली आहेत. इतकंच नाही तर एका पत्त्यावर तब्बल 35 मतदार असे 26,000पेक्षा जास्त पत्ते सापडले आहेत. म्हणजेच 8 लाखांपेक्षा जास्त नावे संशयास्पद. विरोधकांसोबतच सत्ताधारी भाजपनंही मतदार यादीतील गोंधळावर कडक आक्षेप घेतला आहे. काँग्रेस, शिवसेना, ठाकरे, मनसे सगळ्यांनीच मुदतवाढ देण्याची मागणी केली होती आणि आता या सर्व दबावानंतर राज्य निवडणूक आयोगाने 10 दिवसांची मुदतवाढ जाहीर केली आहे. 3 डिसेंबर पर्यंत हरकती सूचना देण्याची संधी, 10 डिसेंबरला प्रभागनिहाय सुधारित याद्या, 15 डिसेंबरला मतदान केंद्रावर याद्या उपलब्ध, 22 डिसेंबरला अंतिम मतदान केंद्रनिहाय मतदार यादी जाहीर. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी 1 जुलै 2025च्या तारखेवर आधारित मतदार याद्या तयार केल्या जात आहेत. पण घोळ इतका मोठा आहे की याद्या पुन्हा एकदा नीट तपासण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. तुमचं नाव मतदार यादीत योग्य आहे का ते लगेच तपासा. चूक दिसली तर 3 डिसेंबर पूर्वी हरकत नोंदवा. लोकशाहीत तुमचं एक मत सगळं चित्र बदलू शकतं. अशाच राजकीय अपडेटसाठी इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.